दोस्तार, वाट एक ससा उनेल, त्याला मी अचानक लातो आणि शिवडवा. दोस्तार हो, आहे जंगल म ससा नाही, आपल्याला भरपूर काय वेगवेगळे. तर चला दोस्तार हो, आज आपली ड्युटी परत गाय चारानी हा. तर आज परत तुम्हाला मी स्वागत करू माझ्या यूट्यूब चॅनल wild King म. तर आज नी व्हिडिओ आपण काहीतरी नवीन शोध लावू, तर व्हिडिओ शेवटपर्यंत हेरा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला आपण आता पुढे जाऊ. गाई पाणी पिवायला जायला तर गाई साला पाणी पाहिजे ना, आपण परत डोंगरवर चढायला लागेल आपल्याला. तर चला मग पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपली गायची पाणी पी घेता, तर आता आपल्याला डोंगरवर चढायला लागेल. इकडे वर जावं लागेल आपल्याला, इकडे मागं. चला आता आपण डोंगरला चढायला सुरुवात करू. दोस्तारो, आज आपली ती लहान पलटण परत मागं राहायला जायला, आपल्याला ते घ्यावं लागेल. त्या कायम मागेच राहतात. आठ अटके राहणार दोस्तारो. चला आता परत उचली घे जावं लागेल. दोस्तारो, आपल्याला एक वेगळा झाड दिसणार, तो पूर्ण लाल कलर ना, तुम्हाला तो दाखवायला की जावा आता. तुम्ही आव झाड हेरा बरं, पूर्ण लाल कलर ना. जंगलमध्ये जेवढा बी झाडा तुम्हाला दिसते पूर्ण येस ना पाना तुम्हाला निळा दिसतील, पण हाव एक झाड आहे ज्यांना पाना तुम्हाला लाल दिसतील. दोस्तार, वाट एक ससा उनेल, त्याला मी अचानक लातो आणि शिवडवा. तर तो पुढे घ्या आपण यार जावा त्याला. तर दोस्तारो, ससा काय आपल्याला सापडलेला नाही, त्याला अचानक पाय वाणी शिवडा त्याने, म्हणून तो फार जोरात निघे जायला. तर आपण आता आपण पुढले कामला लागू. दोस्तार हो, आहे जंगलमध्ये ससा नाही, आपल्याला भरपूर काही वेगवेगळा प्राणी हेरायला भेटते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत हेरा, व्हिडिओला थोडा बी स्किप नको तास, कारण की खूप मजा येणार आहे व्हिडिओमा. दोस्तार हो, आपण आज बराच वर चढ येऊन आहो. तर आणि थोडी बरेच कोयली आहे, तर मला कोयली लागणे ती थोडी खासकर आहे ने. तुम्ही हेरा आपण किती आज आपण एवढी वर चढी गेलो तो. आणला जंगल थोडा जास्तच जाड आहे, येवाला थोडी चांगली वाट नाही इकडं वर. तर चला आपण आता पुढे जाऊ. आणि वाट थोडी बरीच अवघड आहे, तर आपल्याला खाला डोंगा पडी जावं लागेल. बरीच अवघड वाट आहे दोस्तार, आण तरी बी आपल्याला पुढे जावंच लागेल मग. तर दोस्तारो, शेवट आपण मोकळे मैदानमध्ये लागणार. अंग फार मोकळा मैदान आहे, आपल्या गाय पुढे गयात. इकडं आपल्याला जंगणे तंगणे स्तंभ या गंगताईनाच झाडा दिसते आपल्याला, दुसरं काही नाही दिसणार. पण तरी आपण हेरू काहीतरी शोधाना प्रयत्न करू, चांगला चांगला काहीतरी. तर चला मग पुढं जाऊ. तर दोस्तारो, इकडे करवंदाना भरपूर झाडं, आता करवंद आता फुलाला लागतील. जर फुलना तर मग अजून एक व्हिडिओ बनेल, मग तुम्ही करून दाखवायला येईल लागतास मग आम्ही इकडं. तर दोस्तारो, आपल्या गाई पूर्ण रान भराय गेल्या आता, त्या मस्तपैकी चरतील. आपण बी काहीतरी हेरू मग इकडं तिकडं. दोस्तारो, आपण एवढी वर निघून आहोत, तिकडं थोडा आमना गाव वाढून चांगला दिसत नाही, पण तिकडं पुढं आमना गाव आहे.
माने मांग येता आज तुम्ही आपण किती वर चढी येईल जो. तर इकडे खाल्लं बिबट्या भरपूर प्रमाण मरा. परत परत आधी मध्ये त्यांना हमला होत राहता आमावर. कधी काही बकऱ्या घिजा गायसाला भरपूर त्रास करा बिबट्या. हिरी घ्या, भरपूर जंगल आहे इकडं खालं. तर दोस्तारो, गंगुताई व्यतिरिक्त अजून एक आड झाड ह, ज्याला आमनी इकडं फांगूर सांगता. तुम्ही हेरा. तर दोस्तारो, तुम्ही आई झाडला हेरू शकतास. आता फुलाला सुरुवात होईल. तर मधमाखी जी आहे ती हाय सीझन मग हाय झाडना फुल चुखी न मध तयार करा. तुम्ही हेरू शकतास, आता फुलाला सुरुवात होईलच तो झाड. तर चला मग आपण थोडा अजून पुढे जाऊ, अजून काहीतरी वेगवेगळा हेरू. आपल्या गाई ज्या आता पूर्ण इकडं तिकडं पसारा घ्या तेच ना चराला. तुम्ही हेरू शकतास. आपल्या बकऱ्या ज्या आहेत गंगुताई खावा मग थोड्या बऱ्याच दिवस सवय झाल्या दोस्तारो, आपी हेरू शकतास. तिसाला गंगुताई जास्त आवडतं तर आपण त्यासनी थोडी मदत करी देऊ. चला मग दोस्तारो, आता संध्याकाळ होई चालनी तर पाणी नाही वातावरण वर आहे ना, तर आजनीसाठी एवढाच बस होईल. तर व्हिडिओ जर आवडना हवा तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे साला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग दोस्तारो, आपण परत भेटू एक अशाच धमाकेदार व्हिडिओ मग. तोपर्यंत तुम्ही बी एखादा जंगल फिरी या.